नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मिरारोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने हरवलेले 55 मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत केले. पत्रकार परिषदेत माहिती देताना पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड.
मिरा रोड पोलीस स्टेशनमध्ये मागील 6 महिन्यामध्ये जे काही मोबाईल चोरीला गेलेले होते किंवा गहाळ झालेले होते, हरवलेले होते म्हणून नोंद झालेली होती, तर त्या बाबतीमध्ये मिरा रोड पोलीस स्टेशन तपास पथकाने योग्यरित्या तपास केला आणि तपास करून जवळपास 55 मोबाईल आजपर्यंत आपण रिकवर केलेले आहे. साधारणतः हे जे मोबाईल आहे, ऑनलाईन पोलीस स्टेशनमध्ये CIR portal आहे, त्या पोर्टलवर चोरीच्या मोबाईलची किंवा हरवलेल्या मोबाईलची तक्रार नागरिक नोंद करत असतात आणि त्यानंतर आपण तपास करून, तांत्रिक विश्लेषण करून हे जे मोबाईल गेलेले असतात ते आपण परत हस्तगत करतो. हस्तगत केल्यानंतर आज ते जे फिर्यादी आहेत, ते ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले आहे, त्यांना वाटपाचा कार्यक्रमसुद्धा आपण याद्वारे ठेवलेला आहे. आता या 55 मोबाईलपैकी जवळपास त्याची किंमत आहे 8,83,000 आणि या 55 मोबाईलपैकी दोन मोबाईल जे आहे ते गुन्ह्यामध्येही आहेत. त्याच्यात एकात रॉबरीचा गुन्हा दाखल आहे, तो मोबाईल हस्तगत आहे आणि दुसरा एक चोरीचा आहे आणि इतर याच्यातही तसा काही प्रकार आढळला तर आपला अजून त्याच्यामध्ये तपास सुरू आहे.